नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता आठवीमधील N M M S परीक्षेसाठी पेपर वन सॅटमधील अतिशय महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव भाग एकोणवीस. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या या व्हिडिओमधला सर्वात पहिला प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणता घटक हा ऋणप्रभारित मूलकण आहे? पुढीलपैकी कोणता घटक हा ऋणप्रभारित मूलकण आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, इलेक्ट्रॉन. मित्रांनो, इलेक्ट्रॉन हा घटक ऋणप्रभारित मूलकण आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, पुढीलपैकी सेंद्रिय संयुग कोणते आहे? पुढीलपैकी सेंद्रिय संयुग कोणते आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, युरिया. मित्रांनो, युरिया हे सेंद्रिय संयुग आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, खालीलपैकी अकार्बनी संयुग किंवा असेंद्रिय संयुग कोणते आहे? खालीलपैकी अकार्बनी संयुग किंवा असेंद्रिय संयुग कोणते आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, चुनखडी. मित्रांनो, चुनखडी हा घटक अकार्बनी संयुग किंवा असेंद्रिय संयुग आहे. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, जेव्हा मिश्रणाच्या सर्व घटकांची मिळून एकच प्रावस्था असते तेव्हा त्याला काय म्हणतात? जेव्हा मिश्रणाच्या सर्व घटकांची मिळून एकच प्रावस्था असते तेव्हा त्याला काय म्हणतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, समांगी मिश्रण. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, खालीलपैकी मिश्रण कोणते आहे? खालीलपैकी मिश्रण कोणते आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, सिमेंट. मित्रांनो, सिमेंट हे मिश्रण आहे. त्यानंतर सहावा प्रश्न आहे, पुढीलपैकी वेगळा घटक ओळखा. पुढीलपैकी वेगळा घटक ओळखा. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, पेट्रोल. मित्रांनो, पेट्रोल हा वेगळा घटक आहे. याचं कारण म्हणजे पेट्रोल हे सेंद्रिय संयुग आहे, तर सोडा, गंजा आणि मीठ हे सर्व असेंद्रिय संयुग आहे. त्यानंतर सातवा प्रश्न आहे, कलील हे काय आहे? कलील हे काय आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, विषमांगी मिश्रण. मित्रांनो, कलील हे विषमांगी मिश्रणाचा प्रकार आहे. त्यानंतर आठवा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणत्या मूलद्रव्याच्या अणूची संयुजा एक आहे? पुढीलपैकी कोणत्या मूलद्रव्याच्या अणूची संयुजा ही एक आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, सोडियम. मित्रांनो, सोडियम या मूलद्रव्याच्या अणूची संयुजा ही एक आहे. त्यानंतर नववा प्रश्न आहे, बावीस कॅरेट सोन्याची शुद्धता किती टक्के असते? बावीस कॅरेट सोन्याची शुद्धता ही किती टक्के असते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, एक्क्याण्णव पॉईंट सहासष्ट टक्के. मित्रांनो, बावीस कॅरेट सोन्याची शुद्धता ही एक्क्याण्णव पॉईंट सहासष्ट टक्के एवढी असते. त्यानंतर दहावा प्रश्न आहे, पुढीलपैकी धातू सादृश्य ओळखा. पुढीलपैकी धातू सादृश्य ओळखा. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, जर्मेनियम. मित्रांनो, जर्मेनियम हा धातू सदृश्य आहे. त्यानंतर अकरावा प्रश्न आहे, पुढीलपैकी वेगळा घटक ओळखा. पुढीलपैकी वेगळा घटक ओळखा.
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, पारा. मित्रांनो, पारा हा घटक वेगळा आहे. याचं कारण म्हणजे सामान्य तापमानाला पारा हा धातू द्रव रूपामध्ये असतो, तर मॅग्नेशियम, सोडियम आणि लोखंड हे सर्व स्थायी रूपामध्ये असतात. त्यानंतर बारावा प्रश्न आहे, पुढीलपैकी वेगळा घटक ओळखा. पुढीलपैकी वेगळा घटक ओळखा. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, गंधक. मित्रांनो, या ठिकाणी गंधक हा घटक वेगळा आहे. याचं कारण म्हणजे मॅग्नेशियम, सोने आणि तांबे हे सर्व धातू आहेत, तर गंधक हा अधातू आहे. त्यानंतर तेरावा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणता धातू हा राजधातू नाही? पुढीलपैकी कोणता धातू हा राजधातू नाही? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, लोखंड. मित्रांनो, लोखंड हा धातू राजधातू नाही आहे, तर सोने, पॅलेडियम, रोडियम या सर्वांना राजधातू असे म्हटले जाते. त्यानंतर चौदावा प्रश्न आहे, पुढीलपैकी वेगळा घटक ओळखा. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, ठिसूळता. मित्रांनो, ठिसूळता हा घटक या ठिकाणी वेगळा आहे. याचं कारण म्हणजे तन्यता, वर्धनीयता आणि नादमयता हे सर्व धातूंचे गुणधर्म आहेत, तर ठिसूळता हा अधातूंचा गुणधर्म आहे. म्हणून ऑप्शन क्रमांक एक ठिसूळता हा या ठिकाणी वेगळा घटक आहे. त्यानंतर पंधरावा प्रश्न आहे, पुढीलपैकी सामान्य तापमानाला वायुरूपात असणारा अधातू कोणता आहे? पुढीलपैकी सामान्य तापमानाला वायुरूपात असणारा अधातू कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, हायड्रोजन. मित्रांनो, सामान्य तापमानाला वायुरूपामध्ये असणारा अधातू हा हायड्रोजन आहे. त्यानंतर सोळावा प्रश्न आहे, पुढीलपैकी सामान्य तापमानाला द्रवरूपामध्ये असणारा अधातू कोणता आहे? पुढीलपैकी सामान्य तापमानाला द्रवरूपामध्ये असणारा अधातू कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, ब्रोमिन. मित्रांनो, सामान्य तापमानाला द्रवरूपामध्ये असणारा अधातू हा ब्रोमिन आहे. त्यानंतर सतरावा प्रश्न आहे, डोळ्यांचा दाह हा कोणत्या हवा प्रदूषकामुळे होतो? डोळ्यांचा दाह कोणत्या हवा प्रदूषकामुळे होतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, एस ओ टू म्हणजेच सल्फर डायऑक्साईड. मित्रांनो, डोळ्यांचा दाह हा सल्फर डायऑक्साईडमुळे होतो. त्यानंतर अठरावा प्रश्न आहे, भोपाळ वायू दुर्घटना कोणत्या दिवशी घडली? भोपाळ वायू दुर्घटना ही कोणत्या दिवशी घडली? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, दोन डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये. मित्रांनो, भोपाळ वायू दुर्घटना ही दोन डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये झाली. त्यानंतर एकोणीसावा प्रश्न आहे, चित्रातील व्यक्तीचे नाव लिहा. चित्रातील व्यक्तीचे नाव लिहा. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, मल्लाप्पा धनशेट्टी. मित्रांनो, चित्रामधील व्यक्ती ही मल्लाप्पा धनशेट्टी आहे. त्यानंतर विसावा प्रश्न आहे, स्वराज्य पक्षाची स्थापना कधी झाली? स्वराज्य पक्षाची स्थापना कधी झाली? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, एकोणीसशे बावीसमध्ये. मित्रांनो, एकोणीसशे बावीसमध्ये चित्तरंजन दास आणि मोतीलाल नेहरू यांनी स्वराज्य पक्षाची स्थापना केली. त्यानंतर एकविसावा प्रश्न आहे, इंग्रज सरकारने सर जॉन सायमन यांच्या अध्यक्षतेखाली सायमन कमिशन कधी नियुक्त केले? इंग्रज सरकारने सर जॉन सायमन यांच्या अध्यक्षतेखाली सायमन कमिशन कधी नियुक्त केले? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, एकोणीसशे सत्तावीसमध्ये. सायमन कमिशनची स्थापना ही एकोणीसशे सत्तावीसमध्ये झाली.
त्यानंतर बावीसावा प्रश्न आहे, सायमन कमिशन भारतामध्ये कधी आले? सायमन कमिशन हे भारतात कधी आले? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये. सायमन कमिशन भारतात एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये आले. त्यानंतर तेविसावा प्रश्न आहे, मार्च एकोणीसशे बावीसमध्ये यंग इंडियात तीन राष्ट्रद्रोही लेख लिहिल्याचा आरोप ठेवून कोणाला अटक करण्यात आली? मार्च एकोणीसशे बावीसमध्ये यंग इंडियात तीन राष्ट्रद्रोही लेख लिहिल्याचा आरोप ठेवून कोणाला अटक करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, महात्मा गांधी. त्यानंतर चोवीसावा प्रश्न आहे, कोणत्या चळवळीमध्ये शासकीय कार्यालय, न्यायालय, परदेशी वस्तू, सरकारी शाळा आणि महाविद्यालय यांच्यावर बहिष्कार घालण्याचा कार्यक्रम निश्चित करण्यात आला? कोणत्या चळवळीमध्ये शासकीय कार्यालय, न्यायालय, परदेशी वस्तू, सरकारी शाळा आणि महाविद्यालय यांच्यावर बहिष्कार घालण्याचा कार्यक्रम निश्चित करण्यात आला? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, असहकार चळवळ. त्यानंतर पंचवीसावा प्रश्न आहे, गांधीजींनी असहकार चळवळ कधी स्थगित केली? गांधीजींनी असहकार चळवळ कधी स्थगित केली? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, बारा फेब्रुवारी एकोणीसशे बावीसमध्ये. मित्रांनो, गांधीजींनी असहकार चळवळ ही बारा फेब्रुवारी एकोणीसशे बावीसमध्ये स्थगित केली. याचं कारण होतं चौरी चौरा हत्याकांड. त्यानंतर सव्वीसावा प्रश्न आहे, लाहोर येथे सायमन कमिशन विरुद्ध झालेल्या निदर्शनाचे नेतृत्व कोणी केले? लाहोर येथे सायमन कमिशन विरुद्ध झालेल्या निदर्शनाचे नेतृत्व कोणी केले? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, लाला लजपतराय. त्यानंतर सत्ताविसावा प्रश्न आहे, गांधीजींनी कोणत्या जिल्ह्यात साराबंदीची चळवळ सुरू केली? गांधीजींनी कोणत्या जिल्ह्यात साराबंदीची चळवळ सुरू केली? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, खेडा जिल्ह्यामध्ये. मित्रांनो, गांधीजींनी खेडा जिल्ह्यात साराबंदीची चळवळ सुरू केली. त्यानंतर अठ्ठावीसावा प्रश्न आहे, सायमन कमिशनमध्ये एकूण किती भारतीय सदस्य होते? सायमन कमिशनमध्ये एकूण किती भारतीय सदस्य होते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, एकही नाही. मित्रांनो, सायमन कमिशनमध्ये एकही भारतीय सदस्य नव्हता. त्यानंतर एकोणतीसावा प्रश्न आहे, कोणत्या पोलीस अधिकाऱ्याने लालाजींच्या छातीवर लाठीने प्रहार केले? कोणत्या पोलीस अधिकाऱ्याने लालाजींच्या छातीवर लाठीने प्रहार केले? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, सॉन्डर्स. मित्रांनो, सॉन्डर्स या पोलीस अधिकाऱ्याने लालाजींच्या म्हणजेच लाला लजपतराय यांच्या छातीवर लाठीने प्रहार केले. त्यानंतर तिसावा प्रश्न आहे, भारतातील नेते एकमताने राज्यघटना तयार करू शकत नाही अशी टीका कोणत्या भारत मंत्र्याने केली? भारतातील नेते एकमताने राज्यघटना तयार करू शकत नाही अशी टीका कोणत्या भारत मंत्र्याने केली? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, बर्कनहेड. मित्रांनो, बर्कनहेड या भारत मंत्र्याने भारतातील नेते एकमताने राज्यघटना तयार करू शकत नाही अशा प्रकारची टीका केली होती. त्यानंतर एकतीसावा प्रश्न आहे, एकोणीसशे एकोणतीसच्या लाहोर येथील अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? एकोणीसशे एकोणतीसच्या लाहोर येथील अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, पंडित नेहरू. मित्रांनो, एकोणीसशे एकोणतीसच्या लाहोर येथील अधिवेशनाचे अध्यक्ष हे पंडित नेहरू होते. त्यानंतर बत्तीसावा प्रश्न आहे, रावी नदीच्या किनाऱ्यावर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी तिरंगा ध्वज कधी फडकावला? रावी नदीच्या किनाऱ्यावर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी तिरंगा ध्वज कधी फडकावला?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, एकतीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीसमध्ये. मित्रांनो, रावी नदीच्या किनाऱ्यावर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी तिरंगा ध्वज हा एकतीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीस रोजी फडकावला. त्यानंतर तेहतीसावा प्रश्न आहे, एकोणीसशे एकोणतीसच्या लाहोर येथील अधिवेशनात कोणता दिवस हा स्वातंत्र्य दिन म्हणून पाळण्यात यावा असे ठरवण्यात आले? एकोणीसशे एकोणतीसच्या लाहोर येथील अधिवेशनात कोणता दिवस हा स्वातंत्र्य दिन म्हणून पाळण्यात यावा असे ठरवण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, सव्वीस जानेवारी. मित्रांनो, एकोणीसशे एकोणतीसच्या लाहोर येथील अधिवेशनामध्ये सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून पाळण्यात यावा असे ठरवण्यात आले. त्यानंतर चौतीसावा प्रश्न आहे, लाठीच्या प्रत्येक आघाताबरोबर ब्रिटिश साम्राज्याच्या शवपेटीवर एक एक खिळा ठोकला जात आहे हे विधान कुणाचे आहे? लाठीच्या प्रत्येक आघाताबरोबर ब्रिटिश साम्राज्याच्या शवपेटीवर एक एक खिळा ठोकला जात आहे हे विधान कुणाचे आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, लाला लजपत राय. त्यानंतर पस्तीसावा प्रश्न आहे, मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, सेनापती पांडुरंग महादेव बापट. मित्रांनो, पुण्यातील मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व हे सेनापती पांडुरंग महादेव बापट यांनी केले. त्यानंतर छत्तीसावा प्रश्न आहे, जालियनवाला बाग हत्याकांडाची चौकशी करण्यासाठी सरकारने कोणत्या कमिशनची नियुक्ती केली? जालियनवाला बाग हत्याकांडाची चौकशी करण्यासाठी सरकारने कोणत्या कमिशनची नियुक्ती केली? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, हंटर कमिशन. मित्रांनो, जालियनवाला बाग हत्याकांडाची चौकशी करण्यासाठी सरकारने हंटर कमिशनची नियुक्ती केली. त्यानंतर सदतीस सदतीसावा प्रश्न आहे, राष्ट्रीय सभेच्या कोणत्या अधिवेशनात संपूर्ण स्वराज्याचा ठराव संमत झाला? राष्ट्रीय सभेच्या कोणत्या अधिवेशनात संपूर्ण स्वराज्याचा ठराव संमत झाला? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, लाहोर. मित्रांनो, राष्ट्रीय सभेच्या एकोणीसशे एकोणतीसच्या लाहोर येथील अधिवेशनामध्ये संपूर्ण स्वराज्याचा ठराव संमत झाला. त्यानंतरचा प्रश्न आहे, मिठाचा सत्याग्रह करण्यासाठी गांधीजींनी गुजरातच्या समुद्रकिनाऱ्यावरील कोणत्या ठिकाणाची निवड केली? मिठाचा सत्याग्रह करण्यासाठी गांधीजींनी गुजरातच्या समुद्रकिनाऱ्यावरील कोणत्या ठिकाणाची निवड केली? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, दांडी. मित्रांनो, मिठाचा सत्याग्रह करण्यासाठी गांधीजींनी गुजरातच्या समुद्रकिनाऱ्यावरील दांडी या ठिकाणाची निवड केली. त्यानंतर एकोणचाळीसवा प्रश्न आहे, गांधीजी दांडी येथे कधी पोहोचले? गांधीजी दांडी येथे कधी पोहोचले? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, पाच एप्रिल एकोणीसशे तीसमध्ये. मित्रांनो, गांधीजी दांडी या ठिकाणी पाच एप्रिल एकोणीसशे तीस रोजी पोहोचले. त्यानंतर चाळीसावा प्रश्न आहे, तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस रोजी अमृतसर येथील जालियनवाला बागेत कोणत्या सणाच्या निमित्ताने सभा आयोजित करण्यात आली होती? तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस रोजी अमृतसर येथील जालियनवाला बागेत कोणत्या सणाच्या निमित्ताने सभा आयोजित करण्यात आली होती? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.